नमस्कार, शब्दवेलीवर आपले मनापासून स्वागत.
मंडळी, कर्ज काढून आयुष्यभर ताणतणावात जगण्यापेक्षा असेल ती चटणी भाकर खाऊन सुखी राहावे, हाच उपदेश या कवितेतून दिला आहे. चला तर पाहूया ही कविता. शीर्षक आहे कर्ज नको रे.
कर्ज काढून सण नको रे, कर्ज काढून सण नको रे, तो लाभत नाही जीवा, तो लाभत नाही जीवा. कसे समजावू तुझला आता रे माझ्या भावा, कसे समजावू तुझला आता रे माझ्या भावा. कष्टाची बरी भाजी भाकरी, कष्टाची बरी भाजी भाकरी, तूप साखरेची रोटी नको. हरिनामा सवे गात रहावे, कर्ज बाजारी होऊ नको. हरिनामा सवे गात रहावे, कर्ज बाजारी होऊ नको. कर्ज असतो इलाज हलका, कर्ज असतो इलाज हलका, असतोय रे बिनकामाचा. आयुष्यातील ताण तणाव हा सापळा असे रे मृत्यूचा. आयुष्यातील ताण तणाव हा सापळा असे रे मृत्यूचा. कर्जाची ही जखम ओली, कर्जाची ही जखम ओली, सलत राहते नित्य मना. कितीही इलाज केले तरी दुःख देते रे मना. कितीही इलाज केले तरी दुःख देते रे मना. कशाला करतो बडे जाव हा, कशाला करतो बडे जाव हा, कर्ज काढूनी पुन्हा पुन्हा. कर्जाचा हप्ता भरताना नको करू रे तोच गुन्हा. कर्जाचा हप्ता भरताना नको करू रे तोच गुन्हा. चार दिसाची होईल गंमत, चार दिसाची होईल गंमत, त्यात कसला मोठेपणा. चार दिसाची होईल गंमत, त्यात कसला मोठेपणा. सुखी ठेव तू कुटुंबाला, हीच खरी रे प्रेरणा. सुखी ठेव तू कुटुंबाला, हीच खरी रे प्रेरणा.
साधेपणा हा थोर मनाचा, साधेपणा हा थोर मनाचा, त्यात कसला उणेपणा. हसण्यासाठी दुनिया असते, कधी कळायचं तुझे मना. हसण्यासाठी दुनिया असते, कधी कळायचं तुझे मना. दिवस तुझे रे जातील निघुनी, दिवस तुझे रे जातील निघुनी, कष्ट कर जीव लावूनी. नको पडू कर्जाच्या फंदात, दिवस येतील रे तुझे म्हणून. नको पडू कर्जाचे फंदात, दिवस येतील रे तुझे फिरूनी. नको पडू कर्जाच्या फंदात, दिवस येतील रे तुझे फिरूनी. दिवस तुझे रे येतील फिरूनी. धन्यवाद.